यावर्षी झालेल्या 12वी बोर्ड परीक्षेत कुडित्रे इथल्या श्रीराम हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजच्या आर्ट्स, कॉमर्स, सायन्स, व्होकेशनल या विभागांचा निकाल 100% लागलाय. कॉलेजनं यशाची परंपरा कायम ठेवली आहे. सर्वाधिक टक्केवारी मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. करवीर तालुक्यातील कुडित्रे इथल्या श्रीराम हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजच्या सर्व विभागांचा निकाल 100% लागलाय. यावर्षी साखर कामगाराची मुलगी समृद्धी प्रकाश पाटीलनं आर्ट्समध्ये केंद्रात 90% गुण मिळवून प्रथम येण्याचा बहुमान पटकावलाय. सायन्स विभागात श्वेता पाटील, स्नेहल दळवी, दीक्षा शिरगावकर यांनी तर कॉमर्समध्ये रसिका पाटील, संध्याराणी वाळवेकर, प्रियांका पाटील तर कला शाखेत समृद्धी पाटील, नंदिनी बागडी, व्होकेशनल विभागामध्ये हर्षवर्धन पाटील, रोहित पडवळ यांनी घवघवीत यश मिळवल्यानं त्यांचा सत्कार प्राचार्य अजित कुलकर्णी, उपप्राचार्य RD. More, Chandrakant Walke, BR. Patil, Vilas Nale, Vilas Borge, Ashok Khade यांच्या हस्ते करण्यात आला. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांच्या यशासाठी सांगरूळ शिक्षण संस्थेचे सेक्रेटरी आमदार जयंत आसगावकर, अध्यक्ष YL Khade, उपाध्यक्ष KN Jadhav, DG Khade, DN Kulkarni, Vijay Khamkar, BR Patil, Ananda Patil, Amit Kumbhar यांच्यासह संस्थेचे सर्व संचालक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं मार्गदर्शन लाभलंय.